Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आणलेली आहे, तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे रश्श्याचं कारलं. हे बघा, हे कारलं घेतलेलं आहे, खूप छान आणि ताजं फ्रेश कारलं झाडाचं तोडून आणलेलं आहे. याला आता मी हे असं शिलून घेत आहे. हे पूर्ण वरची याच्यावरची हे अशी वरची वरची कवर असे हे काढून टाकायचे, जे याच्यावर असं पूर्ण याच्यावरचं हे काढून घ्यायचं, हे असं काढून घ्यायचं, हे आता फेकून द्यायचं आणि याची भाजी करायची. असं कट करून घेतलेलं आहे. तर याला असे गोल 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 पातळ असे पातळ कापून घेणार आहे. बघा, कापून झालेले आहे, या पद्धतीने कापलेले आहे पातळ पातळ. बघा किती पातळ आहे. मीठ घालायचं, असं याला मीठ घातलेलं आहे मी. ते मीठ पूर्णपणे याला लावून घ्यायचं आणि आता याला कवर करून ठेवते या 2 मिनटं. तोपर्यंत आपण बाकी मसाला तयार करूया. लिहिली आहे, त्यामध्ये हे शेंगदाणे भाजून घेणार आहे मी. हे बघा, शेंगदाणे घातलेले आहे. यामध्ये थोडं 1 चम्मच धने घालत आहे. याला पण थोडं भाजून घ्यायचं, म्हणजे खमंग मसाले होते. चम्मच खोबरा खीस घातलेला आहे, छोटा पोहे खायचा पोह्याचा चम्मच झाले. आता मिक्सर पॉटमध्ये घालूया. अर्धा चम्मच जिरा हे मिक्सर पॉटमध्ये घातलेलं आहे. याला आता बारीक करून घ्यायचं. बघा, बारीक झालेलं आहे. याचप्रमाणे बारीक करून घ्यायचं. करून घेत आहे कोथिंबीर. हे एक टमाटर घेतलेलं आहे, याला मी आता कापून घेणार आहे. हे बघा, याला मिक्सर पॉटमधून याची प्युरी बनवणार आहे. एक कांदा घेतलेला आहे एक, याची पण प्युरी बनवायची आहे.
या पद्धतीने कापून घ्यायचं. याचे कापून झालेलं आहे. कांदा याची प्युरी बनवायची आपल्याला. टमाटर यामध्ये थोडं पाणी घालत आहे. ते छान मस्त झालेली आहे. आता आपण चला कढाई ठेवूया. एका एका टमाटरची प्युरी बनवलेली आहे. एक टमाटर आपण तेलामध्ये घालायचं आहे. टमाटर कापून झालेला आहे. आता कांदा कापून घेऊया. 4 कांदे घेतलेले आहे. याप्रमाणे चारही कांदे आपण कापून घ्यायचे, असे बारीक बारीक कापून झालेला आहे. टमाटर पण कापून झालेला आहे. आता गॅसवरती कढाई ठेवूया. तेल घालायचं. तेल घातलेलं आहे. तेलाला गरम होऊ द्यायचं. गरम झालेलं आहे. त्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांद्याला थोडं लालसर होऊ द्यायचं. असं हलवत राहायचं आणि लालसर ब्राऊन कलर येऊ द्यायचा. कांदा नरम झालेला आहे. यामध्ये लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. त्याला पण तेलामध्ये होऊ द्यायचं. करा. यामध्ये टमाटर घालत आहे. कांदा नरम झालेला, छान झालेला आहे कांदा आणि टमाटर, लसूण जिऱ्याचा पेस्ट. तर यामध्ये जी प्युरी होती ती घालत आहे. घाला पण मस्त असं तेल वरती येईपर्यंत होऊ द्यायचं. नंतर मसाले घालू. हे बघा कसं तेल वरती आलेलं आहे. यामध्ये आता मसाले घालूया. गरम मसाला 1 चम्मच लाल मिरची पावडर घातलेला आहे, जिरा पावडर घातलेला आहे, कलरसाठी हळद घातलेली आहे, 2 चम्मच मिरची पावडर, गरम मसाला. हे आता तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचा. आणि पावडर आपण केलं होतं ते 2 चम्मच घालत आहे या चम्मचनी. तेल मस्त वरती आलेलं आहे. हे मसाले झालेले आहे. मसाले झालेले आहे. यामध्ये आपण जे हे हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती ती 3 चम्मच घालत आहे. 2 तास पहिले घातलेली होती. तर यामध्ये याला आता कवर करून ठेवूया. आपण कारले कसे झाले ते बघूया. बघा, याला मीठ घालून ठेवलं होतं.
हे मीठ याला लावून ठेवलं होतं. आता याला हे बघा असे नरम झालेले आहे. याला आता मस्त पिळून घ्यायचे. हे घेतलेले आहे. याला असं असं हे कारले पूर्ण पिळून घेतलेले आहे. कडूपणा बिलकुल निघालेला आहे. तर बघा, यामध्ये आपण चना डाळ घातली होती. हे मसाले पण छान झाले. सोप्या पद्धतीने भाजी आणि रश्श्याची. यामध्ये हे कारलं घातलेलं आहे. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवायची. माझा व्हिडिओ जरूर बघत जा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन भाजी बघायला मिळेल. एक लिंबूचा रस काढलेला आहे, ते घालत आहे. आणि भाजी अधिकच खट्टी तिखट लागते, मस्त भाजी बनते. आपण रश्श्याची भाजी बनवणार आहे म्हणताना लिंबू घालणं गरजेचं आहे. तसं तुमच्याकडे घरचं लोणचं असेल ते पण घालू शकता. चवीनुसार थोडं मीठ घालायचं, कारण आपण कारल्याला मीठ लावलेलं आहे. चवीनुसार लावलेलं आहे. आपले पॉटमध्ये सगळे मसाले बारीक करून घेतले होते, ते पाणी घातलेले आहे. रश्श्याचे कारले जरूर जरूर बघा, बनवून बघा आणि टेस्ट बघा, मग मला कमेंट करा. जरूर सबस्क्राईब करा. थोडं जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालायचं. कवर करून ठेवते आहे 2 मिनटं. भाजी झालेली आहे, याला आपण काढून घेऊया. भाजी रेडी झालेली आहे. रश्श्याचं कारलं बनवलेलं आहे मी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.